बारावी परीक्षेत विद्यार्थी चक्क एकमेकांच्या उत्तरपत्रिका पाहून लिहित होते आणि हे सर्व केंद्रांवरील शिक्षकांच्या सहकार्याने सुरू होते. सामूहिक कॉपीचा हा धक्कादायक प्रकार पहिल्याच दिवशी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील जैतापूर येथील राष्ट्रीय उच्च माध्यमिक विद्यालय केंद्रावर समोर आला. सामूहिक कॉपीचा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. आता शिक्षण विभागाकडून केंद्र संचालकासह एकोणीस जणांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. यासह जालन्यात ही कॉपी प्रकरणी एकाच पथकाकडून सहा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने बारावीची लेखी परीक्षा मंगळवारपासून सुरू होती. छत्रपती संभाजीनगर विभागातील पाच जिल्ह्यातून चारशे चौपन्न परीक्षा केंद्रावरून एक लाख नव्वद हजार पाचशे ब्याण्णव तर लातूर विभागातील तीन जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न परीक्षा केंद्रावरून शहाण्णव हजार चारशे शहाण्णव विद्यार्थी परीक्षा देत आहेत. माध्यमिक शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, विस्तार अधिकारी सीताराम पवार यांच्या भरारी पथकाने राष्ट्रीय उच्च माध्यमिक विद्यालय केंद्राला भेट दिली. परीक्षेदरम्यान काही विद्यार्थ्यांकडून नक्कल होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर परीक्षा केंद्रावर उपलब्ध सीसीटीव्हीच्या माध्यमातून संपूर्ण प्रकरणाची सखोल तपासणी करण्यात आली. तपासणीत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. विद्यार्थ्यांनी एकमेकांच्या उत्तरपत्रिकांकडे पाहून गैरप्रकार केल्याचे स्पष्ट झाले. त्यासह एका बाकावर दोन विद्यार्थी तर काही विद्यार्थी उभे राहूनही उत्तरे लिहित होती. हे सर्व काही शिक्षकांच्या सहकार्याने सुरू असल्याचे आढळले. शिक्षकच सामूहिक कॉपी प्रकरणात सहभागी असल्याचे लक्षात येताच सीसीटीव्ही फुटेज शिक्षण विभागाने ताब्यात घेतले आणि कारवाईची प्रक्रिया सुरू केली. केंद्र संचालकांसह तब्बल एकोणीस जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. जिल्ह्यातील राष्ट्रीय उच्च माध्यमिक विद्यालय केंद्रांवर इयत्ता बारावीच्या इंग्रजी पेपर परीक्षेदरम्यान आढळून आलेल्या गैरप्रकाराच्या प्रकरणात दक्षता समितीच्या आदेशानुसार कठोर कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्ह्यातील आज ही कारवाई जिल्ह्यातील आजपर्यंतच्या सर्वात मोठ्या परीक्षा संबंधित कारवायांपैकी एक मानली जात आहे.